नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स. अक्कलकोटमध्ये शोभायात्रा आणि श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीने वेधले लक्ष. अयोध्येतील श्रीरामलल्ला प्रतिष्ठापनेनिमित्त अक्कलकोट शहरात श्रीराम प्रतिष्ठापना सोहळा समितीच्या वतीने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेमध्ये फटाक्यांची आतषबाजी करून श्रीरामाचा जयघोष करून युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवत आनंदाचे वातावरण निर्माण केले. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीने तर सर्वांचे लक्ष वेधून घेतले. सायंकाळी 5 वाजता या शोभायात्रेला श्री मल्लिकार्जुन मंदिर येथून प्रारंभ झाला. याचा शुभारंभ आमदार सचिन कल्याण शेट्टी व अन्य मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर अक्कलकोट शहराच्या प्रमुख मार्गावरून ही शोभायात्रा निघाली. अतिशय शिस्तबद्ध निघालेल्या या शोभायात्रेमध्ये समाजातील विविध घटक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. महिलांची संख्याही लक्षणीय होती. यामध्ये श्रीराम, लक्ष्मण आणि सीताच्या रूपात लहान मुलांनी वेश परिधान करत रामायणातील प्रसंगांची आठवण सर्वांना करून दिली. पारंपरिक वाद्यसंगीताने शहरातील वातावरण अतिशय भक्तिमय बनले होते. प्रत्येकाच्या तोंडून श्रीरामाचा जयघोष आणि अंगावर भगवे वस्त्र परिधान केल्याने वातावरण भारावून गेले होते. रामगल्ली येथील राम मंदिरात कारसेवकांचाही सन्मान आमदार कल्याण शेट्टी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यशवंत धोंगडे, प्रशांत लोकापुरे, मिलन कल्याण शेट्टी, रवींद्र जोशी, चंद्रकांत वेदपाठक, प्रथमेश इंगळे, अभिजित लोकापुरे, रमेश कापसे, प्रभाकर मजगे, आनंद तानवडे, बंटी राठोड, मोतीराम राठोड, वैजनाथ मुकडे, बसलिंगप्पा खेडगी, विक्रम शिंदे, मल्लीनाथ मसुती, नीलकंठ कापसे, गजानन पाटील, दत्ता कटारे, चेतन जाधव, सचिन किरनळी, प्रसन्न हत्ते, निरंजन शहा, दयानंद बिडवे, सिद्धाराम टाके, चंद्रकांत दसले, योगेश पवार, आतिश पवार, ऋषी लोणारी, विशाल जोशी, प्रथमेश पवार, वैभव मोरे, शेखर झिंगाडे, चेतन साखरे आदी जण उपस्थित होते.